आदिती नवेले आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करेल.
प्रतिपच्चंद्र लेखेव सहिष्णुर्विश्ववंता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याच्या छत्रा म्हणजे आभाळाची शाल, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाचा पहिला स्थान, मराठ्यांचा भगवत आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. पर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलं स्वराज्य फक्त रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलं स्वराज्य 10 पटीने वाढवलं, असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणून सर नाचू कीर्तनाची रंगीत ज्ञान दीपे लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय, शब्द शस्त्र समजून विद्येच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दिवसभर हातात खरेटा घेऊन गाव स्वच्छ करायचं, रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. मुलींना ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं, माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, ते आमच्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा राजकारभार चालतोय, ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः या सर्व महामानवांना अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरून म्हणता विसरता येत नाहीत, असा आजचा आनंदाचा क्षण आहे. आजच्याच दिवशी 16व्या शतकात एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. एक आरोही त्या सह्याद्रीच्या कडा कपारी दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, कुंडलिकांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आम्ही इथे जन्मले कुठे, झुकवले त्या हिमालया, पुसतो आम्ही शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची फरे, जातीवंत हृदयात आमच्या धडकतात आऊसाहेब, विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू कसे आपोआपच गळतात. अरे जिथे पडती पावलं आमची, त्याच इतिहासाच्या वाटा वाकत तर नाहीत, पण मोडणारही नाही मराठा. पण तो मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही, तोच तो खरा मराठा. मग तो कुठल्याही जातीचा असू द्या, कुठल्याही धर्माचा असू द्या. आम्ही या ठिकाणी शिवजयंती साजरी करतोय. शिवजयंती का आणि कशी साजरी करावी हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. जयंती सगळ्यांच्या साजऱ्या होतात का हो? आपल्या पण होणार का आपण मेल्यावर? अहो, जी व्यक्ती रयतेसाठी जनतेसाठी जगली ना, त्याच व्यक्तींच्या जयंत्या साजऱ्या होतात. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते. आता काळच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? आता काळचे मावळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात म्हणून सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्यामध्ये दुर्गुणांची बाळगा. आपल्यामध्ये जे काही दुर्गुण असतील ना ते काढून टाकले पाहिजेत आणि राष्ट्रही जपले पाहिजे. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते, म्हणजे प्रत्येक ठिकाणी असे झाले. आजकालच्या पिढीने आज काय आदर्श घेतला होता? आजकालचे बहुतांश तरुण पार्टी 31च्या रात्री गणपत किल्ल्याच्या पायथ्याशी 31 जर का पार्टी करत असतील ना, त्यांची थिरडी सुरक्षित राहतील का? हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. ताकद तर सगळ्यांनाच मिळत होती, ताकद तर सगळ्यांनाच मिळत होती हो, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. शिवरायांनी अनेक गडकिल्ले जिंकले, लढाई जिंकल्या, म्हणून ते युद्ध झाले असं नाही, तर शिवरायांनी या देशात सरंजामशाहीवरती पहिली तोफ टाकली होती. सरंजामशाही म्हणजे नेमकं काय हो? सरंजामशाही म्हणजे एक क्रूर, त्या क्रूर का तिथे अत्याचारांचा डोंगर, स्त्रियांना ओवाळायचा साक्षात मोर, प्रजा कुणाच्या गवतीत नव्हती, माणसं म्हणजे ओझ्यावरची गाडं होती. अशा क्रूर काळात शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आणि आम्ही त्यांचं नाव कुठे दिलं? बिड्यांच्या पाकिटांना, श्रीकरांच्या बंडगांना. एक कवी फार सुंदर शब्द म्हणतात, आजही अस्मितेच्या नावाने छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे नाव बिड्यांच्या पाकिटांना दिले जातात, पण त्यांना विरोध करायचा तरी कसा? जे बघ की बिड्या विकत ना, म्हणजे की विरोध करण्याचं तेच बिड्या फुके असतात. ही तर मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. माझ्या मित्रांनो, आज 350 वर्ष झाली तरी सुद्धा या महाराष्ट्र मातेला शिवरायांची गरज पडते. ही तर मोठी शोकांतिका आहे ना. अहो, असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतःकरणातून या काळजातून माझ्या राजाला हाक मारावी, साथ घालावी, म्हणावं, सांगा राहू, विचार की राजा कशी पकडली हो बलाढ्य धारण तलवार, राजा कशी पकडली हो बलाढ्य धारण तलवार. आज हा तुमचा मावळा सहज चहाचा कप हातात घेताना लटलट कापतोय. राजा, तुम्ही स्वराज्य वेडे राज्य वेडे होतात. आज हा तुमचा मावळा पाणी ताण कशी बियर पिऊन भागवतोय. राजा, बघा महाराजची परिस्थिती काय झाली. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवरायाची गुढी. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवरायाची गुढी. तुम्ही नसतात तर सडली असती हिंदूंची मडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाऱ्याचे कळस, तुम्ही नसतात तर नसती दिसली अंगणात तुळस, तर नसती दिसली अंगणात तुळस. शिवरायांनी जसे जिजाऊन जसे संस्कार शिवरायांना केले तसे आमचे माय लेकरांना करत नाही. म्हणून कुणी मन तोडलं की कर आत्महत्या, टेन्शन आलं की कर आत्महत्या, कर्ज झालं की कर आत्महत्या, प्रेशर आलं की कर आत्महत्या, बायकोनी छळलं की कर आत्महत्या, नवऱ्याने त्रास दिला की कर आत्महत्या. अहो झालंय की आजच्या पिढीला? शिवरायांना पण अनेक संकट आली, पण शिवाच्या मनात विचार आला नाही की आत्महत्या करावी म्हणून. शिवबा काही कपाळावर हात बसले नाहीत, रडत बसले नाहीत, प्रत्येक संकटातून सुटले, प्रत्येक संकटातून मार्ग काढला, वाटा सोडला, म्हणून हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. माझे भाषण.